नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि तुम्हाला आज शिकवणार आहे विरामचिन्हे. शब्दांची जिथं विश्रांती घेतलं जातं त्याला विराम म्हणतात. विराम, आराम, विराम हे थोडंसं तुम्हाला जवळचे शब्द वाटेल. विराम म्हणजे कुठं थांबायचं हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी चिन्ह दिलेलं आहे. शब्दांमध्ये कुठं थांबायचं, कसं बोलायचं, कुठं प्रवाहामध्ये कोणाशी संवाद साधायचा असेल तर कोणती तरी चिन्ह वापरले जातात विविध. त्या चिन्हाचा आपण वापर करणार आहोत. बघा, जेव्हा आपण बोलत असतो, आता मी काय करतोय, बोलतोय, तेव्हा मध्ये मध्ये थांबतो. आता बघा, थांबलो बघा मी. या थांबण्याला विराम म्हणतात. काय म्हणतात? विराम म्हणतात. आता लेखनामध्ये हा विराम वेगवेगळ्या खुणांनी दाखवला जातो. या खुणांना काय करतात? विरामचिन्ह असं म्हणतात. कुठं थांबायचं, कसं बोलायचं, त्यासाठी तुम्हाला काय आहे, विरामचिन्ह दिलेले असतात. आता बघा ते अभ्यासू. विरामचिन्हाचे महत्त्वाचे काही प्रकार खालीलप्रमाणे आहेत. पहिला बघा दिलेला आहे, बघा इथं डॉट दिला आहे बघा. हा जेव्हा वाक्य पूर्ण होतं, जेव्हा हा डॉट इथं असतो बघा, इथं दिलेला आहे डॉट, अशाच पद्धतीने हा डॉट आहे. याला काय बोलतात? पूर्ण विराम. हे कधी वापरतात माहिती आहे का? जेव्हा वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी हे वापरलं जातं. पुढचं बघा, उदाहरणार्थ बघा, सरू लिंबे विकायला गेली. आणि बघा इथं काय आहे, डॉट दिलेला आहे, खाली दिलेला आहे, वर नाही. याला काय बोलतात? पूर्ण विराम. याला काय बोलतात? पूर्ण विराम झालेला आहे, थांबायचं इथं डायरेक्ट. पुढचा शब्द बघा, सुनील दररोज शाळेत जातो. इथं बघा पूर्ण विराम दिलेला आहे, बरोबर आहे की नाही? पुढं बघा, आता हे पूर्ण विराम झालं. आता हे काय आहे? प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह म्हणजे तुम्ही कोणता प्रश्न, आता प्रश्न जेव्हा विचारल्यानंतर त्या प्रश्नाला काय आहे, हे प्रश्नचिन्ह दिलं जातं. म्हणजे बघा, वाक्यात प्रश्न विचारला असेल तर काय आहे, वाक्याच्या शेवटी काय वापरतात? प्रश्नचिन्ह वापरतात. उदाहरणार्थ बघा, पुस्तक छापण्यासाठी काय लागतं? मग हे प्रश्न दिलेले आहे. प्रश्न विचारला आहेत ना, प्रश्न विचारला म्हणून याला प्रश्नाचं चिन्ह असं म्हटलं जातं, त्यालाच प्रश्नचिन्ह असं म्हणतात. पुढं बघा, तुझे नाव काय? हे काय आहे, तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. आता पुढचं बघा, उद्गार. उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह बघा अशा पद्धतीचं दिलेलं आहे, अशी रेष मारली आणि मध्ये खाली डॉट दिलेला आहे, टिंब लावलेला आहे. याला बोलतात उद्गार चिन्ह. उद्गार म्हणजे जे वाक्य आपल्या तोंडातून निघतं त्या वाक्याला उद्गार चिन्ह असे म्हणतात. ते कधी वापरतात? मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांच्या शेवटी वापरलं जातं. भावना म्हणजे बघा कसं, बाप रे, केवढा मोठा साप. बापरे, बापरे म्हणजे का हसलाय का तो? <clears throat> नाही. बापरे म्हणजे काय, तो घाबरलेला आहे. बापरे, केवढा मोठा साप. आपण असं म्हणतो का, बापरे केवढा मोठा साप, असं म्हणतो का? नाही. बापरे केवढा मोठा साप, याला काय आहे, हे काय आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे. पुढं बघा, शाब्बास, छान खेळलास. तुम्ही जर असं म्हटलं की पुढचं बघा, स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजे बघा डॉट न देता काय आहे, अशी छोटीशी रेख मारली, त्याला बोलतात स्वल्प. स्वल्पविराम, विराम आहे पण थोडासा आहे. दोन छोटी छोटी वाक्ये एका जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास शेवटचा शब्द वगळता त्याच्या प्रत्येकांपुढं काय केलं जातं, स्वल्पविराम चिन्ह दिलं जातं. आता बघा, शेपू, पालक, मेथी, चाकवत या पालेभाज्या आहेत. आता तुम्ही म्हणणार हे कशाला लावतात? चला आपण हे थोडंसं नाही थांबलो. बघा मी कसं केलं आहे, शेपू थांबलो की नाही, पालक बघा थांबलो की नाही, मेथी, चाकवत या पालेभाज्या आहेत. पण हे जर आपण नसेल, आपण जर डायरेक्ट वाचलं तर बघा कसं वागतं, शेपू, पालक, मेथी, चाकवत या पालेभाज्या आहेत. अशा पद्धतीचं वाचन न करता याला स्वल्पविराम जर दिलं तर वाक्यामध्ये वाचताना आपल्याला कळेल की ह्या वेगवेगळ्या भाज्या आहेत, नाहीतर एकत्र भाज्या आपल्याला वाचता, म्हणून हे स्वल्पविराम वापरलं जातं. पुढं बघा, बागेत गुलाब, मोगरा, जास्वंदीची फुले आहेत, हे की नाही, याला काय बोलतात, स्वल्पविराम लावलेला आहे. पुढं बघा, आता आहे अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह याचा अर्थ असा की एकेरी अवतरण चिन्ह बघा वर असं लावलेलं आहे, वर बघा, आणि बाजूला असं वाक्याला केलेलं आहे. ते कधी लावतात माहिती आहे का? लेखकाचे वचन, संत वचन, ब्रीदवाक्य लिहिताना एकेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. बघा असं, ठीक आहे. आता पुढचं बघा, दुहेरी अवतरण चिन्ह. हे बघा, हे दोन असले असे, जे जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या तोंडाचे शब्द जसेच्या तसे लिहिताना दुहेरी अवतरण चिन्ह दिलं जातं. आपण जेव्हा बोलतो, उदाहरणार्थ बघा, उषाने सुचवले, बघा इथं सुचवले म्हणजे थोडं स्वल्पविराम दिलेला आहे, थांबलं. काय बघा इथं काय दिलेलं आहे, बोलले आपण त्यांना एक छत्री घेऊन देऊ. इथं बघा काय केलेलं आहे, पूर्णविराम दिलेला आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. म्हणजे ही काय आहे, अवतरण चिन्ह. पुढं बघा, आईने विचारले, हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कोण ग? म्हणजे प्रश्न पण विचारलेला आहे आणि उद्गारवाचक चिन्ह किंवा अवतरण चिन्ह देखील इथं दिलेलं आहे. आता नमुना प्रश्न विचारू बघू बघा आपण. नमुना प्रश्न बघा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे ते पर्यायातून शोधा.
आता वाक्य त्यासाठी पैसे कुठून आणायचे, हे काय आहे? प्रश्न चिन्ह, हे याचं उत्तर आहे. स्पष्टीकरण, वरील वाक्यामध्ये प्रश्न विचारलाय म्हणून काय आहे? प्रश्न चिन्ह आहे. पुढं बघा, खालील विरामचिन्हासाठी प्रत्येकी योग्य पर्यायाचा क्रमांक शोधा. बघा, स्वल्पविराम कसा दर्शवला आहे? हे नाही आहे, हे पण नाही आहे, हे आहे, हे आहे स्वल्पविराम, हा आहे पूर्णविराम. म्हणजे याचं उत्तर काय आहे? 3. तर 3च्या इथं काय आहे तुम्हाला गोल करायचं आहे. गोल कसं करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार, ते नंतरच्या मध्ये सांगणार आहे. पुढं बघा, पूर्णविराम. पूर्णविराम म्हणजे काय आहे? पूर्ण डॉट कुठं आहे? हे बघा, हा डॉट याला काय बोलतात? पूर्णविराम. बाकीचं काय बघायचंच नाही. हा आपला उत्तर असलं की याला एकमध्ये जाऊन काय आहे टिक करायचं, हे की नाही? एकला टिक करायचं. पुढं दुहेरी अवतरण चिन्ह, दोन्ही बाजून काय आहे? अवतरण चिन्ह आहे. बघा, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये बघा अशा पद्धतीचे दुहेरी अवतरण चिन्ह, हे चारला याचं उत्तर असल्यामुळे चारमध्ये लिहायचं. पुढं बघा, खालील प्रत्येक वाक्यातील विरामचिन्ह ओळखून त्याचा पर्याय क्रमांक शोधा. पुढं बघा, एक प्रश्न विचारू का <clears throat> का प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह. वा कावळे दादा गाणं छानच होतं, हे काय आहे? उद्गार चिन्ह. हे चौथ्याचं उत्तर आहे, इथं गोल करायचं. पेन्सिलीला टोक करून झालेला कचरा, कागदाचे बोळे, पेन्सिलीचे तुकडे, हे बघा, याला काय बोलतात? स्वल्प विराम, स्वल्प विराम. पुढं बघा, झाडावर खूप माकडे होती, काय आहे याच्यामध्ये? याला बोलतात पूर्ण विराम. पुढं बघा, समीर म्हणाला तिला गेल्या 8 दिवसापासून ताप येतोय, हे काय आहे? उद्गार चिन्ह. तिसरं काय आहे? याला उद्गार चिन्ह म्हणतात. याचं उत्तर काय आहे? 3 मध्ये गोल करू शकता किंवा दुहेरी अवतरण चिन्ह. उद्गार चिन्ह आहे का? दुहेरी अवतरण चिन्ह दिलेलं आहे, दोन्हीकडून काय आहे याचं चिन्ह दिलं, म्हणजे याचं उत्तर काय येतं? दुहेरी अवतरण चिन्ह. तुम्हाला उद्गार वाचल वाटेल पण काय आहे? हे दुहेरी चिन्ह आहे. पुढं बघा, खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्यायचे आहे ते पर्यायाने ओळखायचं. तेजल पाठीवर गाय गिरवत बसली, तेजल पाठीवर गाय गिरवत बसलीस, तेजल पाठीवर गाय गिरवत बसलीस तू, तर याच्यामध्ये काय आहे? तेजल. प्रश्न विचारला ना तेजलला, तेजलला बोलतोय ना तो, म्हणून काय येतं इथं या अशा पद्धतीचं दुहेरी अवतरण चिन्ह दिलेलं आहे. पुढं बघा, मंगेश, शेखर, जतीन, कुमार हे माझे मित्र आहेत, म्हणजे काय आहे? प्रत्येकाला स्वल्पविराम इथं दिल्यानंतर इथं काय येईल? हे स्वल्पविराम, म्हणजे याचं उत्तर काय आहे? 1 आहे. पुढं बघा, खालील वाक्यात चुकीचे विरामचिन्ह घातलेले वाक्य कोणते? आता याच्यामध्ये काय आहे, उलट प्रश्न विचारतात. चुकीचं वाक्य, चुकीचं चिन्ह कुठं घातलंयस? शशांक प्रामाणिक आहे, बरोबर, इथं विरामचिन्ह दिलेलं आहे. तू काय करतोस, तू काय करतोस प्रश्न विचारलेला आहे इथं, बरोबर. तर काय केलेलं आहे इथं, या ठिकाणी काय दिलेलं आहे त्यांना उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. तू काय करतोस प्रश्नचिन्ह इथं असलं पाहिजे. ठीक आहे, याचं उत्तर काय येतो, 2 येतं. हे चुकीचं वाक्य आहे. खालील वाक्यात किती प्रकारच्या विरामचिन्हाचा वापर केला आहे ते शोधायचं. विरामचिन्ह शोधायचे, किती वापर केला आहे. पहिलं, आजोबांनी विचारले, बघा इथं स्वल्पविराम दिला 1. दुसरं काय दिलेलं आहे बघा, दुहेरी अवतरण चिन्ह आहे 2. परत याच्यात स्वल्पविराम दिला आहे 3 आणि प्रश्नचिन्ह इथं दिलेलं आहे. तर म्हणजे 1, 2 आणि 3 हे चिन्ह इथं वापरलेलं आहे. याचं उत्तर काय येतं, 3. पुढं बघा अजून काही प्रश्न आहेत आपल्याकडं. तर विरामचिन्ह हे तुम्हाला कळलं असेल, याची प्रॅक्टिस तुम्हाला करावं लागेल. पुस्तकामधील विरामचिन्ह कोणती, त्याच्यामध्ये पूर्णविराम कोणती, प्रश्नचिन्ह कोणती, उद्गारचिन्ह कोणती, स्वल्पविराम काय, अवतरचिन्ह कसं असतं, हे सगळ्यांचा तुम्ही अभ्यास करणं काय आहे, गरजेचं आहे. ठीक आहे, माझा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. लगेच त्या यूट्यूबवर लाईक करून कमेंट केलं तर मला कळेल की पालकांनी, मुलांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे. सराव करा. जय हिंद, वंदे मातरम.